8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेची आपण तयारी करत असाल तर आज आपल्यासाठी एक नवीन भाग घेऊन मी या ठिकाणी तुमच्यासमोर उपस्थित आहे. हमखास गुणवत्ता यादीत यायचं असेल तर बुद्धिमत्ता या विषयाची तयारी करण्यासाठी शेवटच्या काही दिवसात आपण नेमकं कोणत्या घटकावर जास्त भर दिला पाहिजे, कोणत्या घटकाचा जास्त सराव केला पाहिजे, जे आपल्याला हमखास मार्क देऊन जातील आणि हमखास मार्क मिळाल्याने आपण सहजपणे गुणवत्ता यादीत कसे येणार याच्यावर चर्चा करणार आहोत. बुद्धिमत्ता हा विषय आपला 50 प्रश्न याच्यात विचारले जातात, प्रत्येकी 2 गुणांचे, म्हणजेच बुद्धिमत्ता हा संपूर्ण विषय 100 गुणांचा असतो. आता या 100 गुणांपैकी जास्तीत जास्त मार्क आपल्याला कोणते घटक देऊन जातील याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, काही असे घटक आहेत की ते सहज आपल्याला जमू शकतात, सहज आपण त्यांच्यावरचे प्रश्न सोडवू शकतो. अशातला पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे इंग्रजी अक्षरमालिका, इंग्लिश अल्फाबेट्सवर आधारित प्रश्न. याच्यात जवळपास 4 वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. कोणकोणते बघा, आकलन, अंडरस्टँडिंग, या घटकामध्ये 3 उपघटक असतात, त्याच्यातला एक उपघटक इंग्रजी अक्षरमालिका असते. इंग्रजी अक्षरमालिकेवर आधारित वर्गीकरण नावाचा अजून एक घटक असतो, त्याचे 4 उपघटक असतात, त्यापैकी एक उपघटक इंग्रजी अक्षरमालिकेवर असतो. तिसरा घटक आहे समसंबंध, ज्याच्यावर 10% प्रश्न विचारले जातात. याच्यात 4 उपघटक असतात, त्यापैकी एक उपघटक इंग्रजी अक्षरमालिका असतो. चौथा प्रश्न असतो क्रमसंबंध, आणि या क्रमसंबंधावर 12% प्रश्न विचारले जातात आणि 5 उपघटक त्याच्यात असतो आणि त्याच्यातला एक उपघटक इंग्रजी अक्षरमालिका असतो. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की फक्त इंग्रजी अक्षरमालिकेवर आधारित 4 वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात. आता राहिला प्रश्न 10% प्रश्न, म्हणजे 10 मार्कांचे प्रश्न 5 प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. 3 उपघटकांवर आधारित 5 प्रश्न विचारले जातात, त्यापैकी 1 किंवा 2 प्रश्न इंग्रजी अक्षरमालिकेवर असतात. वर्गीकरण या घटकामध्ये 4 उपघटक आहेत, त्याच्यात पण 5 प्रश्न विचारले जातात.
हे 5 प्रश्नांपैकी एक प्रश्न निश्चितच इंग्रजी अक्षरमालिकेवर असतो. समसंबंधावर 10% प्रश्न म्हणजे पुन्हा 5 प्रश्न विचारले जातात. प्रत्येक त्याच्यामध्ये पण 4 उपघटक आहेत. एक उपघटक इंग्रजी अक्षरमालिका आहे, म्हणजे याच्यात सुद्धा एक प्रश्न, याच्यात 2 प्रश्न, याच्यात कमीत कमी एक प्रश्न, याच्यात एक प्रश्न आणि क्रमसंबंधावर आधारित पुन्हा एकदा 12% प्रश्न विचारले जातात. त्याच्यात 5 उपघटक असतात, त्याच्यातला एक उपघटक इंग्रजी अक्षरमालिका आहे, म्हणजे साधारणतः याच्यात पण 2 प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग लक्षात घ्या, 2, 3, 4, 6 मार्क, 6 प्रश्न म्हणजे 12 गुण तुम्हाला फक्त इंग्रजी अक्षरमालिका देऊन जाणार आहे. इंग्रजी अक्षरमालिकेवर आधारित 12 ते 14 गुणांचे प्रश्न विचारले जातात. आता या इंग्रजी अक्षरमालिकेवरचे प्रश्न सोडवणे खूप सोपं असतं. त्यासाठी फक्त आपल्याला काय करायचं आहे, इंग्रजी अक्षरमालिका उलट आणि सुलट क्रमाने लिहून घ्यायची. उलट व सुलट क्रम देऊन लिहून घ्यायची. इंग्रजी अक्षरमालिका काय करायची आपल्याला, उलटी आणि सुलटी म्हणजे 1 ते 26 आणि 26 ते 1 अशा पद्धतीने उलट आणि सुलट क्रमाने लिहून घ्यायची आणि आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमसंबंध या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही ते इंग्रजी अक्षरमालिकेवर काढू शकता. आता उदाहरणार्थ समसंबंध असेल तर दोन इंग्रजी अक्षरांमध्ये काहीतरी संबंध जोडलेला असतो, तसाच संबंध शोधून आपल्याला पुढच्या दोन इंग्रजी अक्षरांमधला संबंध त्या ठिकाणी ऑप्शन मधून शोधून काढायचा असतो. उदाहरणार्थ समजा बघा, AC AC बरोबर, आणि याच्या जोडीत दिला असेल ZX ZX, तर आपल्याला प्रश्न विचारलेला असेल BD ला काय. आता लक्षात घ्या, AC चा संबंध आपल्याला ओळखायचे, इंग्रजी अक्षरमालिका आपण उलट आणि सुलट दोन क्रमाने लिहून घेतलेली असेल तर A आणि C, Z आणि X, तर तुमच्या लक्षात येणार नाही. जर इंग्रजी अक्षरमालिकेचं तुम्ही नीट निरीक्षण केलं तर A चा क्रमांक 1 आहे, C चा क्रमांक 3 आहे, आणि उलटी इंग्रजी अक्षरमालिका घेतली तर Z चा क्रमांक 1 आहे, X चा क्रमांक 3 आहे, उलट. मग त्याच पद्धतीने B चा क्रमांक 2 आहे, D चा क्रमांक 4 आहे. मग तिकडनं जर आपण उलट दिशेने बघितलं तर या ठिकाणी 2 नंबरला काय येतो, Y. उलट्या क्रमाने इंग्रजी अक्षरमालिका लिहिली तर शेवटून 2 नंबरला Y येतो आणि 4 नंबरला W येतो.
म्हणजे YW हे आपलं उत्तर त्या ठिकाणी आपण सहजपणे नोंदवू शकतो. समजलं का बघा. अशा पद्धतीने इंग्रजी अक्षरमालिका उलट आणि सुलट दोन क्रमाने जर आपण मांडून घेतली तर हे जे 4 वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न म्हणजे एकूण 6 प्रश्न विचारले जातात 12 गुणांचे, हे सहजपणे आपण इंग्रजी अक्षरमालिकेवर आधारित सोडवू शकतो. म्हणून इंग्रजी अक्षरमालिकेचा चांगल्या प्रकारे सराव करा. इंग्रजी अक्षरमालिका उलट आणि सुलट क्रमाने लिहून त्याच्यावरचे उदाहरणं, त्याच्यावरचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे हे 12 ते 14 प्रश्न तुमच्या हमखास त्या ठिकाणी तयार होतील. पुढचा प्रश्न बघा, पुढचा घटक आहे अंक आणि अक्षरांची लयबद्ध मांडणी. जे विद्यार्थी अगोदर NMMSच्या परीक्षेला बसलेले असतील त्यांची अंक आणि अक्षरांची लयबद्ध मांडणीचा सराव त्या ठिकाणी झालेला आहे. अंक आणि अक्षरांची लयबद्ध मांडणीचे प्रश्न सुद्धा सोपे असतात. अंक किंवा अक्षरांचा 2 2, 3 3, 4 4, 5 5 किंवा 6 6 अक्षरांचा गट असतो. त्या गटामध्ये कोणती अक्षरं सुटलेली आहेत, पहिल्या गटामध्ये कोणकोणती अक्षरं दिली आहेत, दुसऱ्या गटामध्ये कोणकोणती अक्षरं दिली आहेत, पहिल्या गटातली कोणती अक्षरं गॅप सोडलेली होती ती दुसऱ्या गटात आलेली आहेत, या पद्धतीने एक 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 गट आपण पूर्ण करत करत अंक आणि अक्षरांची लयबद्ध मांडणी पूर्ण करू शकतो. याच्यावर 6% प्रश्न विचारले जातात. 6% प्रश्न विचारले जातात म्हणजे याचा अर्थ असा, याच्यावर 6 प्रश्न 3 प्रश्न विचारले जातात, 6 गुणांचे 3 प्रश्न विचारले जातात. इतके सोपे प्रश्न असतात इंग्रजी अक्षर मालिकेचे. 3 प्रश्न 6 गुणांसाठी विचारले जातात. इंग्रजी लयबद्ध मांडणी, इंग्रजी अक्षर असतील, मराठी असतील किंवा अंक असतील, अंक आणि अक्षरांची लयबद्ध मांडणी असते. आणि त्या लयबद्ध मांडणीचा अभ्यास करत असताना कसा करायचा, पहिल्यांदा तिथं किती किती अक्षरांचा किंवा किती अंकांचा गट दिला आहे तो प्रथम शोधून काढायचा. एका गटाची तुलना दुसऱ्या गटाशी करायची. या गटामधलं कुठलं अक्षर त्या गटात उपलब्ध आहे आणि या गटातलं कोणतं अक्षर त्या गटात उपलब्ध नाहीये, अशा पद्धतीने एक एक गट पूर्ण करत करत तुम्ही इंग्रजी अंक आणि अक्षरांची लयबद्ध मांडणी सहजपणे 3 प्रश्न सोडू शकता आणि 6 गुण मिळवू शकता. बघा 14 हे झाले तुमचे 12 गुणांचे किंवा 14 गुणांचे प्रश्न आहे, हे 6 गुणांचे प्रश्न, 20 गुण तुमच्या बुद्धिमत्तेमध्ये हे 2 घटक पूर्ण करून देत आहेत. त्यानंतर अंक आणि अक्षरांचे मनोरे. आता मनोऱ्यावरचे प्रश्न तर लई सोपे असतात, अत्यंत सोपे असतात.
इंग्रजी अक्षरमाला असेल किंवा अंक असतील आणि त्यांचे मनोरे असतील, म्हणजे याचा अर्थ काय, जशी रांगोळी काढतो आपण ठिपक्या ठिपक्यांची, ते ठिपके एकमेकांना जोडले जातात, तसे आपण अंक आणि अक्षर एकमेकांना जोडून भौमितिक आकार तयार करायचा आणि तो भौमितिक आकार पहिला आकार दुसऱ्याशी कसा जोडतो, तसा तिसरा आकार चौथ्याशी कसा जोडतो याची तुलना करून इंग्रजी अक्षर किंवा अंकांचे मनोरे यावर आधारित प्रश्न आपण याच्यावर पण 3 प्रश्न विचारले जातात आणि हे 3 प्रश्न 6 गुण आपल्याला सहज देऊन जातात. बघा, परत एकदा 6 गुणांचे अत्यंत सोपे प्रश्न अंक आणि अक्षरांचे मनोरे याच्यावर आधारित असतात. बघा, अंक आणि अक्षरांचे मनोरे हे प्रश्न जर तुम्ही सोडवले असतील पुस्तकात तर बघा त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत अंक आणि अक्षरांचा मनोरा, पेज नंबर 238 वर दिले आहेत. बघा कशा पद्धतीचे प्रश्न असतात, थोडक्यात आपण समजून घेऊया. हे बघा, या पद्धतीने काही अंक काही अक्षर दिलेले असतात आणि ह्या अंक आणि अक्षरांचा काही ग्रुप आपल्याला दिलेला असतो. ते अंक किंवा ते अक्षर एकमेकांना जोडायचे आणि भौमितिक आकार तयार करायचे. उदाहरणार्थ बघा या ठिकाणी खाली काही आकार दाखवलेले आहेत. बघा हे बघा, या असे आकार त्या ठिकाणी तयार होतात. हा आकार या आकाराशी जोडतोय तर या आकाराशी जोडणारा आकार अशा पद्धतीने असेल. अशा पद्धतीने आपण अंक आणि अक्षरांचे जे मनोरे असतात त्या मनोऱ्यावरचे प्रश्न सहजपणे 6 गुणांसाठी त्या ठिकाणी सोडवू शकतो. असे 6 गुणांचे प्रश्न अंक आणि अक्षरांवर त्या ठिकाणी विचारले जातात. पुढचा बघा, जल प्रतिबिंब किंवा आरशातील प्रतिमा. आता जल प्रतिबिंब किंवा आरशातील प्रतिमा हे तर अत्यंत सोपे प्रश्न आहेत. जर आपण निरीक्षणाने सोडवण्याचा प्रयत्न केला तर थोडंसं अवघड जातं. त्यासाठी एक क्लुप्ती, एक युक्ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जा आणि आरशातील किंवा पाण्यातील प्रतिमा कशा शोधायच्या याचा एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पहा, समजून घ्या, आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. थोडक्यात कसे तयार करायचे ते मी तुम्हाला सांगतो. बघा, अंक आणि अक्षरात आरसा आणि पाण्यातील प्रतिमा दोन प्रकारच्या प्रतिमा विचारल्या जातात. 6% प्रश्न म्हणजे पुन्हा एकदा 3 प्रश्न 6 गुणांसाठी विचारले जातात. आता पहिला आहे जल प्रतिमा. पाण्यातील प्रतिमा काढायची असेल तर काय करायचं, आपली प्रश्नपत्रिका आपल्याकडे असते. प्रश्नात दिलेली आकृती कागदाच्या वरच्या बाजूला काढायची. लक्षात घ्या, प्रश्नात दिलेली आकृती गिरवून जाड चालणाऱ्या पेनने किंवा मार्करने या ठिकाणी कागदाच्या वरच्या बाजूला काढून घ्यायची आणि त्या कागदाला अशा पद्धतीने वरून खाली फोल्ड करायचा. वरून खाली फोल्ड केला की या ठिकाणी ती आकृती आपल्याला उमटलेली दिसेल. अस्पष्ट असेल तर तिच्यावर तुम्ही पेन पेन्सिल गिरवून घेऊ शकता आणि ती आकृती पर्यायांमधील कोणत्या आकृतीशी तंतोतंत जुळते ते आपलं उत्तर. परत एकदा नीट बघा आणि तरीही समजत नसेल तर प्रत्यक्ष प्रॅक्टिकल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये करून दाखवलेली आहे, त्या व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ पहा आणि समजून घ्या. काय करायचं लक्षात घ्या. परत एकदा, पाण्यातील प्रतिमा काढायची असेल तर प्रश्न आकृती कागदाच्या वरच्या बाजूला इथं काढून घ्यायची, दाबून थोडीशी पेन्सिल, पेन किंवा मार्कर घेऊन जाड हाताने जाड चालणाऱ्या पेनने ती उतरून घ्यायची. उतरून झालं की कागद वरून असा फोल्ड करायचा, विरुद्ध बाजूला त्या ठिकाणी ती तुम्हाला उमटलेली दिसेल. अस्पष्ट असेल तर तिच्यावर पेन्सिल गिरून घ्या आणि तशी सेम टू सेम आकृती उत्तरामध्ये कोणत्या ऑप्शनमध्ये दिलेली तो ऑप्शन रंगवा, तुमचा प्रश्न कधीही चुकणार नाही. ही झाली पाण्यातील प्रतिमा. तर आरशातील प्रतिमा कशी काढायची? तर आरशातील प्रतिमेसाठी काय करायचं, प्रश्न आकृती कागदाच्या डाव्या बाजूला काढून घ्यायची. कागदाच्या डाव्या बाजूला जाड असे ठसठशीत गिरवून घ्यायची आणि कागदाला डावीकडून उजवीकडे असं फोल्ड करायचं, डावीकडून उजवीकडे फोल्ड करायचं. इथं तुम्हाला आकृती उमटली दिसेल, ती आकृती उत्तर आकृतीमधील कोणत्या आकृतीशी तंतोतंत जुळते तो तुमचा ऑप्शन बरोबर असेल. अशा पद्धतीने जल प्रतिमा आणि आरशातील प्रतिमेचे 3 प्रश्न सहजपणे 6 गुणांसाठी तुम्ही सोडवू शकता आणि 6 पैकी 6 गुण मिळवू शकता. कळलं, लक्षात आलं का बघा. अजून काही शंका असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा व्हिडिओ पाहून समजून घेऊ शकता. पुढे दिनदर्शिका. तसं बघितलं तर हा घटक बऱ्याच लोकांना अवघड जातो, पण मी तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने सांगतो याच्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे. अत्यंत सोप्या पद्धतीने दिनदर्शिकेवर आधारित प्रश्न कसे सोडवायचे. प्रत्येक वार 7 दिवसांनी पुन्हा परत येतो, हे आपल्याला माहित असलं पाहिजे.
मग आपल्याला जो प्रश्न विचारलेला असतो त्याच्यात दोन वेगवेगळे दिवस दिलेले असतात. उदाहरणार्थ प्रजासत्ताक दिवस आणि शिक्षक दिवस. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, चालूच गेलेल्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी म्हणजे 26 जानेवारी 2024ला म्हणजेच परवाच्या दिवशी शुक्रवार होता. तर 15 ऑगस्ट 2024ला कोणता वार असेल असा प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारला जातो. मग त्यावेळेस आपल्याला काय करायचं असतं, त्यावेळेस आपल्याला सरळ 26 जानेवारी तर 15 ऑगस्ट इथपर्यंतचे दिवस मोजून घ्यायचे असतात. 26 जानेवारी तर 15 ऑगस्ट पर्यंतचे सर्व दिवस मोजून घ्यायचे. मग ते कसे मोजायचे? 26 जानेवारीच्या अगोदर 25 दिवस गेले जानेवारीचे, म्हणजे जानेवारीचे राहिले 6 दिवस. 24 हे लीप वर्ष आहे, 2024 हे लीप वर्ष आहे. येते का लक्षात बघा. या वर्षात फेब्रुवारी महिना किती दिवसांचा असतो? 29 दिवसांचा असतो. आणि साध्या वर्षात 28 दिवसांचा असतो. फेब्रुवारीचे दिवस मोजायचे, मार्चचे मोजायचे, एप्रिलचे मोजायचे, मेचे मोजायचे, जून, जुलै, ऑगस्ट, 14 ऑगस्टपर्यंतचे मोजायचे. आणि या सगळ्या दिवसांची काय करायची बेरीज आणि आलेल्या बेरजेला 7ने भागावे. बघा, या 2 दिवसांमधील सर्व दिवस मोजून घ्यायचे प्रत्येक महिन्याचे, त्यांची बेरीज करायची, आलेल्या बेरजेला 7ने भागायचं, जेवढी बाकी उरेल तेवढे दिवस पुढे सरकायचे. पुढच्या महिन्याच्या वार विचारला असेल तर पुढे सरकायचं, मागील महिन्याचा वार विचारला असेल तर मागे सरकायचं आणि तो वार त्या ठिकाणी शोधून काढायचा. अशा पद्धतीने दिनदर्शिकेवरचे काही प्रश्न आपण सोडवतो. आता काही हॅलो, एक 2 मिनिटं विद्यार्थी मित्रांनो.
कोणीतरी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारला होता की पाण्यातील प्रतिमा आणि आरशातील प्रतिमा एकच असते का? काही अडचण येते का बघा, स्क्रीन दिसतोय का पूर्ण? विद्यार्थी मित्रांनो कमेंट करा, स्क्रीन दिसतोय का आपल्याला? हॅलो, हॅलो, कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो, आपला स्क्रीन दिसतोय का पूर्ण? हॅलो, पुढील भाग बघा. जर समजा एखादा प्रश्न आपल्याला वाढदिवसाच्या बाबतीतला विचारला गेला, 10 ते 15 वर्षाचं अंतर असलेले वाढदिवस विचारले गेले तर काय करायचं? उदाहरणार्थ 2024ला वाढदिवस आहे समजा, 2024चा वाढदिवस आपल्याला दिलेला आहे आणि 2030चा वाढदिवसाचा वार विचारलेला आहे. समजूया 6 वर्षाचा फरक आहे. तर पहिल्यांदा आपण काय करायचं, किती वर्षाचा फरक आहे ते पहिले काढून घ्यायचं, 6 वर्ष. त्यानंतर किती लीप वर्ष त्याच्यात येत आहेत, 2024 ते 2030च्या दरम्यान लीप वर्ष किती येत आहेत ते लीप वर्ष त्याच्यात मिळवायचे आणि एकूण किती बेरीज होते ते त्या ठिकाणी काढायचे. एकूण लीप वर्ष किती ते त्याच्यात मिळवून त्यांची काय करायची, बेरीज करायची आणि ही बेरीज जी येणार या बेरजेला 7ने भागायचं आणि 7ने भागून झाल्यानंतर बाकी किती उरते तेवढे दिवस पुढे सरकायचं आणि तो वार आपण त्या ठिकाणी काय करायचं, शोधून घ्यायचा. लक्षात येते का बघा. अशा पद्धतीने आपण दिनदर्शिकेवर आधारित प्रश्न सोडवू शकतो. त्यानंतर घड्याळ आणि वेळ. आता घड्याळ आणि वेळवरचे प्रश्न सोडवायचे असतील तर एक साधी आणि सोपी ट्रिक लक्षात घ्या. घड्याळेमध्ये 24 तास असतात. आपण त्याला समजा आपल्याकडे 12 तासांची घड्याळ आहे तर 12 तासामध्ये 360 अंश असतात. 12 तासामध्ये 360 अंश असतात, बरोबर. या 360 अंशापैकी प्रत्येक एक तासामध्ये 30 अंशाचा कोन असतो. किती अंशाचा कोन असतो? 30 अंशाचा. विद्यार्थी मित्रांनो, मी थोडा व्हिडिओ डिस्कनेक्ट करतोय आणि लगेच पुन्हा लाईव्ह येतोय. आपण लाईव्ह राहा, मी नवीन लिंक त्या ठिकाणी तुम्हाला पाठवतो किंवा डायरेक्ट यूट्यूबवर या आणि नवीन लिंकवर जॉईन व्हा. स्क्रीनवर काहीतरी प्रॉब्लेम निर्माण झाला आहे बघा.